राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या पंधरा ठळक बातम्या. बाजारभाव, निवडणूक आणि शासकीय योजना संदर्भातील महत्त्वाच्या बातम्या आपण पुढील काही मिनिटात जाणून घेणार आहोत. आज नऊ नोव्हेंबर दोन हजार चोवीस वार शनिवार. पाहुयात आजच्या महत्त्वाच्या ताज्या बातम्या. सुरुवात करूया महत्त्वाच्या बातमीने. पंतप्रधान नरेंद्र मोदी धुळ्यातून तर सांगलीतून केंद्रीय गृहमंत्री अमित शहा मैदानात, विविध योजनांची केली घोषणा. शेतकऱ्यांना होणार डबल फायदा. नमो शेतकऱ्याचे सहा हजार आणि पीएम किसान योजना असे बारा हजार रुपये मिळत होते. महायुतीचे सरकार आल्यास आता हीच रक्कम शेतकऱ्यांना पंधरा हजार रुपये केली जाणार आहे. नरेंद्र मोदी यांची धुळ्यातून शेतकऱ्यांना घोषणा. तुमचे लाडके भाऊ जिंकून आले तर पंधराशे रुपये ऐवजी लाडक्या बहिणींना दर महिन्याला एकवीसशे रुपये मिळतील, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची घोषणा. महायुतीच्या वृद्धांसाठी मोठ्या घोषणा. वृद्ध पेन्शन योजनेत पंधराशे रुपयेवरून थेट एकवीसशे रुपये देण्याचा निर्णय, वृद्धांसाठी दिलासा. लाडक्या बहिणींसाठी योजनांचा पाऊस. महिलांसाठी एकवीसशे रुपये महिना तर महाविकास आघाडीकडून तीन हजार रुपये तर नवलच वंचित देणार तीन हजार पाचशे रुपये. सरकार कोणाचंही येवो, मात्र लाडक्या बहिणींना दिलासा. राज्यात थंडीची चाहूल, मात्र चौदा तारखेपासून पुन्हा पावसाचा इशारा. राज्यातील तुरळक भागात होणार पावसाचा शिडकाव. मंचर बाजार समितीत मिळाला जुन्या कांद्याला उच्चांकी सत्तर रुपये दर, दोन वर्षातील उच्चांकी दर. लातूर बाजार समितीत सोयाबीनची आवक वाढली, मात्र भाव घसरला. हमीभाव केंद्रावरील खरेदीला उत्साह नाही, भाव कमी होत असल्यानं शेतकरी मात्र हतबल. राज्यात तापमानात चढउतार सुरूच, थंडीची चाहूल तर राज्यात उच्चांकी सांताक्रूज इथं छत्तीस पेक्षा जास्त सेल्सिअस तापमानाची नोंद. या पाठोपाठ सांताक्रूज, डहाणू, रत्नागिरी इथं कमाल तापमान पस्तीस अंशाच्या पुढे तर निफाड, नाशिक, महाबळेश्वर, परभणी, अहिल्यानगर, जळगाव या ठिकाणी सोळा अंशाच्या खाली. ढगाळ वातावरणानं मराठवाड्यातील तूर पिकाला फटका, कीड व बुरशीजन्य रोगात होतीये वाढ. कृषी बाजारभाव, पीक विमा, नुकसान भरपाई तसेच शासकीय योजनांची माहिती तुमच्या मोबाईलवर मिळवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवर क्लिक करून आत्ताच आपल्या ग्रुपमध्ये सामील व्हा. धन्यवाद.